Audio Jungle.
नमस्कार, वारणा न्यूज मध्ये आपले स्वागत. इयत्ता दहावी निरोप व शुभेच्छा समारंभ दोन हजार पंचवीस. वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागाव येथे सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता दहावी दोन हजार पंचवीसच्या बॅचचा निरोप समारंभ संपन्न झाला. याप्रसंगी अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय ए सी सदावर्ते सर हे होते. प्रारंभी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. तसेच इयत्ता दहावीचे वर्ग शिक्षक यांनी आपल्या मनोगतामध्ये विद्यालयामध्ये गुणवत्ता वाढीसाठी राबवण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या उपक्रमाची माहिती दिली आणि त्यांना परीक्षेसाठी व भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. Ingole sir, S D Patil madam, Ujjwala Patil madam, Kale madam यांनी आपली मनोगते व्यक्त करून परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मुख्याध्यापक सदावर्ते सर यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतामध्ये कॉपीमुक्त परीक्षा पद्धती कशी असणार आहे तसेच प्रश्नपत्रिकेचे स्वरूप याविषयी सखोल मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी व भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. प्रारंभी प्रास्ताविक श्री व्ही डी पाटील सर यांनी केले. आभार आर्या वाघ हिने मानले, तर सूत्रसंचालन ऐश्वर्या माने या विद्यार्थ्यांनी केले.